नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 16 डिसेंबर, आज आपण आलेलो आहे कोपरगाव जनावरांच्या मार्केटमध्ये. मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
अशोक निवृत्ती गायकवाड.
राहणार शिर्डी.
शिर्डी.
आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज आपण किती म्हशी आणलेल्या आहे मार्केटमध्ये?
चार.
4 आणल्या होत्या. आता ही जनलेली कशी म्हैस आहे?
मुंबई.
मुंबई. किती वेळात जनली?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा जनली. दुधाला कशी?
दुधाला चांगली, 14 14-15 लिटर दूध चालत.
14-15 लिटर दूध चालन. ही शेजारची म्हैस कशी?
ती काय मुंबई आहे.
ती पण मुंबई. ती किती वेळात आहे?
दुसऱ्याची.
दुसऱ्या वेळात आहे का? ती कशी दुधाला?
दुधाला चांगली, ती 14-15 चांगली.
14-15. हिची काय ऑफर सांगितली?
1,20,000.
1,20,000. आणि तिची?
तिची
तिचे व्यवहार चालू कमी जादा होईल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
कमी जास्त. 88 88 44 31 48.
88 88 44 31 48. बघा मित्रांनो, वेलेली म्हैस आहे मस्त. चला ना, धन्यवाद. नमस्कार दादा.
बोला.
आपलं नाव सांगा.
बाजीराव पवार.
बाजीराव पवार. राहणार सावळीवीर.
सावळेर.
आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज आपण किती म्हशी आणलेल्या आहे मार्केटमध्ये? 2 आहे का? कोणत्या जातीचे आहे?
मुंबई.
मुंबई. दोन्ही दोन्ही मुंबई. ही म्हैशी किती वेळात आहे?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. बघा मित्रांनो, तिसऱ्यांदा आहे. किती टाइम आहे जाणायला?
हप्ता घेईल.
एक हप्ता घेईल. काय ऑफर सांगितली?
95.
95,000 रुपये. व्यवहार चालू कमी जादा होऊन जाईल. ही किती वेळात आहे?
तिसऱ्यांदा, हे बी तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे. दोन्ही दोन्ही. तिची काय ऑफर सांगितली?
तिचे 90,000.
90,000 रुपये. व्यवहार झाले कमी जादा होईल. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
98 81 25 57 23.
98 81 25 57 23. धन्यवाद दादा. नमस्कार दादा.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
आकाश साहेबराव चव्हाण.
राहणार नाहीतळ.
नाईताळा.
आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी.
व्यापारी. आज आपण किती म्हशी आणलेल्या आहे मार्केटमध्ये? 3 म्हशी आणलेल्या आहे. ही म्हैस दिसती किती कशी आहे?
ती जाणायला 10 एक दिवस बाकी आहे.
जणायला आहे, 10 दिवस बाकी आहे. कोणत्या जातीची?
ही मुंबई जातीची.
मुंबई जातीची. किती वेळ येतात ते?
ही तिसऱ्या वेताला.
तिसऱ्या वेतात आहे का? दुधाला कशी?
दुधाला 12 लिटर चालू.
12 लिटर चालती. काय काय ऑफर सांगितली?
ते 90,000 रुपये सांगायला.
90,000 रुपये सांगायला आहे. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
ही कशी?
ही बी जाणायला हिला 15 दिवस बाकी आहे.
जणायला आहे, 15 दिवस बाकी.
हो.
किती वेळ येतात ते?
दुसऱ्या वेताला.
दुसऱ्या वेतात आहे. हिची काय किंमत सांगितली?
तिची किंमत सांगेल 80,000 रुपये.
हिची 80,000 रुपये सांगेल.
हो, कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. ही पारडी आपलीच आहे का?
हा, मुरा जातीची पालडी आहे, पहिला रो.
मुर्रा जातीची पारडी मित्रांनो, पहिला रू. हिची काय सांगितली किंमत?
तिचे 75,000 किंमत सांगितली.
75,000 रुपये किंमत सांगितली. व्यवहारात आले कमी जादा होईल.
कमी जास्त होईल.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
88 06 98 08 55 08 55.
88 06 98 08 55. धन्यवाद दादा.
हो.
नमस्कार भैया, आपलं नाव सांगा.
नमस्कार. योगेश शिंदे.
योगेश शिंदे, राहणार येवला.
येवला.
शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी का? आज ही म्हैस आणली कोणत्या जातीची?
ही जाफर.
जाफर आहे का? जनलेली का?
हा, जनलेली.
खाली काय
पारडू याला.
याला आहे का? किती वेळात जनलेली?
ते ही चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा जनलेली. दुधाला कशी?
10 लिटर दूध.
आत्ता 10 लिटर दूध आहे. किंमत काय?
किंमत तिचा 95,000.
95,000 रुपये. व्यवहारात आले कमी जादा होईल का?
हा, कमी जादा.
बघा मित्रांनो, 95,000 रुपये व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा.
9356 3148 19.
9356 3148 19. धन्यवाद दादा. नमस्कार बाबा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. पवार.
पवार, राहणार कोपरगावचे आहे का?
कोपरगाव.
आपण शेतकरी का व्यापारी?
नाही नाही, धंदेवाले.
म्हणजे व्यापारीचे. ही म्हैस आणलेली कोणत्या जातीची?
नागोडी.
नागोडी.
सोडा पाहुणे, दाखवा सोडून. अ रामनाथ, सोड रे. जवळ धर, इकडे खाली बघ. जवळ धर.
तुम्ही नोट घेऊन पळाले, मी काय करू तुम्ही नाही म्हणल्यावर.
काय ऑफर सांगितली याची? हा, ऑफर काय सांगितली म्हशी?
हा,
1 लाख रुपये. व्यवहारात आले कमी जादा होऊन जाईल.
होईल.
काढ फोटो दादा. अरे याच काढून पाठवू, याच काढून पाठवा.
नमस्कार दादा.
हा, नमस्कार.
नमस्कार म्हणलं. आपलं नाव सांगा.
रामदास फकीरा जाधव.
राहणार येसगाव.
येसगाव.
आपण शेतकरी व्यापारी?
व्यापारी आहे मी.
व्यापारी का? आज आपण किती म्हशी आणलेले आहे मार्केटमध्ये?
एकच आहे.
एकच आहे. कोणत्या जातीची?
मुंबई.
मुंबई आहे का? किती वेळ येतात ते?
तरी दुसरे तिसरे येतात असं.
तिसऱ्या वेतात असेल. दुधाला कशी?
दुधाला लय भारी.
लय भारी. 15 10-12 देईल का 15?
10-12 पाहिजे ती. 15 देईल ती.
काय किंमत सांगितली?
किंमत सांगितली 1,10,000.
1,10,000 रुपये. व्यवहारात आले कमी जादा होईल. बरं, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
73 91 02 46 12.
73 91 02 46 12. बघा मित्रांनो, मस्त म्हैस आहे. कोणाला घ्यायची असेल संपर्क करा.
का दादा, आपलं नाव सांगा.
बंडू पगारे.
बंडू पगारे, राहणार ब्राह्मणगाव.
ब्राह्मण.
आपण शेतकरी की व्यापारी? व्यापारी का? आज आपण किती म्हशी आणल्या होत्या मार्केटमध्ये?
चार.
चार आणल्या होत्या. विक्री तीन विक्री झाल्या, एकच राहिलेली आहे का? ही कशी आहे आता?
मोरा.
मुरा आहे. किती वेळ येतात ते?
तिसरं.
तिसऱ्या येतात ते. काय किंमत सांगितली?
1.5.
1,05,000 रुपये. व्यवहार आले कमी जास्त होऊन जाईल.
हा, होईल कमी.
बघा मित्रांनो, मोरा जातीची म्हैशी मित्रांनो, तिसऱ्या येतात. दुधाला किती चालत ती?
10 लिटर.
10 लिटर, 10-12 लिटर.
10 ते 12.
बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
8767.
सात काय?
8767.
8767.
18 18 29.
18 18 29. धन्यवाद दादा. नमस्कार दादा. नमस्कार दादा, आपलं नाव सांगा.
नमस्कार. संभाजी भाऊसाहेब गंगावणे, वरळा महादेव, श्रीरामपूर तालुका,
राहणार श्रीरामपूर. आपण शेतकरी की व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. आज आपण ही म्हैस आणलेली कशी, किती वेळ येतात ते?
ही मांडीवरली, ही तिसऱ्यांदा आहे.
मांडीवरली, तिसऱ्या वेतात आहे का?
हो, तिसऱ्या वेतात आहे.
तिसऱ्या वेतात आहे. कोणत्या जातीची?
ही मसान आहे, मुंबई मसान.
मुंबईची म्हैस बघा मित्रांनो, मुंबई मसान. दुधाला कशी आहे?
ही 12-13 12-13 लिटर का दूध टाकते.
एका टायमाला 12-13?
नाही, दोन्ही टायमाला मिळून 12 13 13 लिटर सरासरी.
दोन टायमाचं 12-13 लिटर दूध टाकते. 13 लिटर सरासरी. काय ऑफर सांगितली?
सांगायला 1 लाख रुपये, लोक मागते 80,000 रुपयाला.
हा,
आम्ही शेवट सांगितली तर कमी जादा काही होऊन जाईल त्याच्यामध्ये.
सांगायला शेवट तुमचे काय अपेक्षा आहे?
आम्ही 85,000 रुपये सांगतो शेवट फायनल.
शेवट 85,000 रुपये सांगितले का? बरं दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.